अंजली दमानिया आणि धनंजय मुंडे यांच्या भाषेमध्ये अंजली बदनामी, ते काहीही असो, अंजली दमानिया यांच्या धाडसाचं सगळीकडे कौतुक होत आहे. अंजली दमानिया यांनी लाचलुचपत खात्याकडे पुरावे सादर केलेले आहेत की धनंजय मुंडे यांनी कशा प्रकारे कृषी साहित्य घोटाळा केलेला आहे त्या संदर्भात, आणि त्यांनी परमेश्वराला साकडं घातलेलं आहे. याच्या आधी छगन भुजबळांसह अनेकांची प्रकरणे बाहेर काढली, त्याचे पुरावे सादर केले, परंतु काही झालेलं नाही. आता शेवटी राजकारण आहे. स्ट्रॅटेजिकल पार्टनर म्हणून आम्ही कुणालाही घेऊ शकतो. ज्यांना आम्ही करप्ट वगैरे, भ्रष्टाचाराचे भस्मासूर वगैरे काय काय जे उपमा दिली होती, विशेषण लावली होती, ते आता आमच्या सत्तेमध्ये आम्ही घेतलेले आहेत. तुम्हाला काय करायचं ते करा, अशा प्रकारे मनोवृत्ती चक्क कुणाची आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे. आणि मग आता करायचं काय? मग आता निस्पृहपणे म्हणजे निरपेक्ष भावनेने आपले आमदार काम करतात असं दाखवण्यासाठी एक अस्त्र बाहेर काढलं होतं. त्या अस्त्राचं नाव आहे सुरेश धस. आणि सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचा आणि वाल्मिक कराडचा कसा संबंध आहे हे तर ओरडून ओरडून जाहीर सभांमध्ये सांगितलंच. शिवाय ज्या प्रकारचे आर्थिक घोटाळे त्यांनी केलेले आहेत याची मोठी जंत्री त्यांनी जाहीरपणे सांगितलेली आहे. आता सुरेश धस यांनी धनंजय मुंडे मध्यंतरी आजारी असताना त्यांची विचारपूस केली. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी वीस मिनिटाचं की साडेचार तासाचं त्यांनी ते प्रीती भोजन घेतलं. आणि आता हे अंजली दमानिया यांनी जे काही पुरावे सादर केलेले आहेत, तर आता आरोप तर खूप झालेले आहेत, जसे दमानियांनी केलेले आहेत तसे सुरेश धसांनी देखील केलेले आहेत. आता सुरेश धसांचे आरोप काय होते त्याची एकदा उजळणी केली पाहिजे, कारण आरोप खूप आहेत आणि पुढे नेमकं काय करणार आहे सुरेश धस हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चेले म्हणून, समर्थक म्हणून आणि भ्रष्टाचाराला थारा न देणारे आमदार म्हणून धनंजय मुंडे यांच्या संदर्भात काय करणार आणि लाचलुचपत खातं असेल किंवा ईडी एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट असेल, त्यांच्याकडे तक्रार जर गेली असेल तर हे काय करणार आहे त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आता तोंडाला कुलूप लावायचं ठरवलेलं आहे धनंजय मुंडे यांनी.
इतकं सहन केलं, म्हणजे आरोपांचे इतके वार झेललेले आहेत आणि मग आता उठसूट प्रतिक्रिया देत बसायचं आहे, ते काही करायचं नाही. प्रत्येक संकटाला झेलायचं आहे आणि निर्भीडपणे उत्तर द्यायचं आहे, त्यासाठी अवाक्षर सुद्धा बोलायचं नाही, असं धनंजय मुंडे यांनी आज त्यांनी ज्या पद्धतीने अशी ऍक्शन केली आणि सांगितले की आता मला काही विचारू नका, अशा परिस्थितीमध्ये सुरेश धस मात्र त्यांची तोफ कायम टाकलेली आहे. आता विषय वेगळे आहेत, जालिंदर सुपेकर वगैरे हे असे विषय वेगळे आहेत आणि सुरेश धस यांच्या धाडसाचं कौतुक होतच आहे. आता धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांनी जे आरोप केलेले आहेत आतापर्यंत ते आपण एक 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 लक्षामध्ये घेऊ. आता बघा, कृषी खात्यात तीनशे कोटींचा घोटाळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आरोप केला. नॅनो युरियामध्ये एकवीस कोटी छप्पन्न लाखांचा घोटाळा, नॅनो डीएपी मध्ये छप्पन्न कोटी शहात्तर लाखांचा घोटाळा, बॅटरी खरेदीमध्ये पंचेचाळीस कोटी त्रेपन्न लाखांचा गैरव्यवहार, कापूस साठवणूक बॅग खरेदीमध्ये पाचशे सत्याहत्तर रुपयांच्या बॅग बाराशे पन्नास रुपयांना खरेदी केल्या गेल्या, ज्यामुळे एकशे ऐंशी कोटी त्र्याऐंशी लाखांचा भ्रष्टाचार झाला. आता या प्रकरणी सुरेश धस यांनी मागणी केली होती की एस I T name, काय मागणी केली होती? S I T name. आता दुसरा, अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि पदोन्नतीत शंभर कोटींचा घोटाळा. धनंजय मुंडे यांनी कृषी खात्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि पदोन्नतीमध्ये शंभर कोटींचा भ्रष्टाचार केला. त्यांनी यासाठी एक रेट कार्ड बनवलं होतं आणि बदल्यांसाठी वेगळे पैसे घेतलेले आहेत. त्यासाठी त्यांनी cbi, ईडी आणि एसीबी यांच्याकडे तक्रार करण्याची घोषणा केलेली आहे. आता अंजली दमानिया यांनी जशी घोषणा केली होती, आरोप केले होते, मग लाचलुचपत खात्याकडे त्यांनी तक्रार केली होती, तशी सुरेश धसांनी केलेली आहे का ईडीकडे वगैरे लाचलुचपतकडे, आणि त्यांना कधी समन्स येणार आहे याची आता आपल्याला वाट बघायची आहे. आता पुढचं, बोगस बिलांद्वारे त्र्याहत्तर कोटींचा गैरव्यवहार. म्हणजे बीडचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडे यांनी अंबाजोगाई येथे सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये एक बिल सादर केले, ते बोगस बिल होते आणि त्र्याहत्तर कोटी रुपये उचलले. म्हणजे त्यांनी उचलले म्हणजे त्यांच्या बगल बच्चांनी उचलले. त्यासाठी एका खास कार्यकारी कार्यकारी अभियंत्याची नेमणूक करण्यात आली होती काही काळासाठी, संजय मुंडे का काहीतरी नाव होतं त्याचं, मग त्यांनी ते केलेलं आहे. आता खंडणी प्रकार आणि संतोष देशमुख हे फार भयानक, जे कोर्टामध्ये अजून आलेलं नाही, येणार नाही याची शक्यता आता पूर्णतः मावळलेली आहे.
आता देशमुख कुटुंब आणि सुरेश धस यांच्यामध्ये काय बोलणं झालेलं आहे, कशा पद्धतीने होत आहे, की सह आरोपींची संख्या वाढल्यामुळे काय होऊ शकतं वगैरे, याच्यामध्ये हे आरोप त्यांचा बाजूला पडलेला आहे. म्हणजे तो आरोप काय की सात पुडा बंगल्यावर ज्या खंडणीच्या बैठका झाल्या, कोण कोण होते वगैरे, त्यांनी पुण्याच्या आक्रोश मोर्चामध्ये कंठशोष करून सांगितलेलं आहे सुरेश धस यांनी. त्याच्यामुळे त्याची cbi काही चौकशी करणार आहे का वगैरे हे नंतर येणारा काळ आपल्याला सांगणार आहे. आता अंजली दमानिया यांनी परमेश्वराला साकडं घातलेलं आहे, तसं सुरेश धसांना देखील ते साकडं घालावं लागणार आहे, अशी परिस्थिती आहे. आता जमीन आणि मालमत्ता खरेदी विक्री व्यवहार, धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी वाल्मिक कराड यांच्या नावे जैन मल्टीस्टेटच्या अनेक प्रॉपर्टी आहेत, ज्यामध्ये शंभर बँक खात्यांमध्ये हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम असण्याची शक्यता आहे. याबाबत धस यांनी एसीबी कडे चौकशीची मागणी केली होती. आता त्यांनाही समन्स येऊ शकतो. आता युरोप म्हणजे इतर आरोप तर अजून बरेचसे छोटे मोठे. आता एकूण जर आपण पाहायला गेलं तर आर्थिक घोटाळ्यांची रक्कम चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये इतकी होती. म्हणजे तीनशे कोटी कृषी खात्यातील, शंभर कोटी बदल्या पदोन्नतीचे आणि त्र्याहत्तर कोटी बोगस बिल असे एकूण ते होतंय. हे असं सगळं आहे. तर आता मग ते मध्यंतरी जे काय मैत्री नाट्य झालं, मग त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत, तर याच्या पुढं काय होणार आहे हे आता आपल्याला बघायचं आहे. आता धनंजय मुंडे कशा प्रकारे ह्या आरोपांचा प्रतिकार करतात, म्हणजे त्यांना जर ईडीने बोलवलं तर ते काय सांगतात, एसीबीने म्हणजे अँटी करप्शन ब्युरोने बोलवल्यावर काय सांगतात, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. आणि ते मुळात मुख्य म्हणजे ते बोलवणार का, ह्या यंत्रणांना तसे अधिकार सत्ताधाऱ्यांकडून दिले जाणार का, हा खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.